Shri Swami Samarth, Jai Shankar. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. अशी मान्यता आहे की श्रीकृष्णाने सुदामाचं दारिद्र्य याच दिवशी दूर केलं होतं. तसेच युधिष्ठिरालाही अक्षय पात्राची भेट याच दिवशी देण्यात आली होती. या अक्षय पात्राच्या सहाय्याने युधिष्ठिराने अनेक गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान केलं होतं. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण वास्तू, वाहन, सोने अशा काही गोष्टी खरेदी करत असतो, कारण या दिवशी जे काही आपण खरेदी करतो त्या कुठल्याच गोष्टीचा क्षय होत नाही. या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती अनेक सेवा केल्या जातात, अनेक उपायही केले जातात. अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांनाही तितकंच महत्त्व आहे. या दिवशी पितरांचीही सेवा केली जाते. या दिवशी जे काही आपण खरेदी करू, जी काही आपण सेवा करू, ती त्या कुठल्याच गोष्टीचा क्षय होत नाही, ते नेहमी अक्षयच राहतं. त्यामुळे आवर्जून लोक या दिवशी काही ना काही खरेदी करतच असतात. सोनं तर आवर्जूनच खरेदी करतात, पण ज्यांना कोणाला सोने खरेदी करता येत नसेल किंवा वास्तू नसेल खरेदी करता येत, त्या व्यक्तींनी या दिवशी लक्ष्मीला प्रिय असलेल्या कवड्यांची खरेदी करावी. तसेच या दिवशी लक्ष्मीचा भाऊ मानला गेला आहे तो शंख, त्या दक्षिणावर्त शंखाची पण या दिवशी आपण खरेदी करू शकतो. या दोन गोष्टीही जर आपल्याला करायला जमल्या नाही तर सगळ्यात स्वस्त असणारं ते म्हणजे खडेमीठ. खडेमीठ हे कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात आवर्जून मिळतंच. त्यामुळे आपल्याला काही खरेदी करायला जमलं नाही तर या दिवशी खडेमीठ तर नक्कीच खरेदी करावं. तसेच या दिवशी लक्ष्मीच्या सेवेला खूप सारं महत्त्व आहे. बरेच जण या दिवशी श्रीयंत्राची पूजा करतात किंवा ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल ते या दिवशी आवर्जून श्रीयंत्रही खरेदी करतात. पण तसेच लक्ष्मीसोबत विष्णूंचीही पूजा करावी, कारण जिथे विष्णू तिथे लक्ष्मी असे म्हटले गेलेले आहे. त्यामुळे विष्णूंचीही तितकीच मनापासून सेवा करावी. आपल्याकडे बाळकृष्णांची मूर्ती असतेच किंवा लक्ष्मीनारायणाची मूर्ती जरी असेल तर त्या दिवशी लक्ष्मी अक्षय तृतीयाच्या दिवशी या मूर्तीचा अभिषेक नक्की करावा. तसेच विष्णू सहस्त्रनामचा पाठ करावा आणि कनकधारा स्तोत्राचाही पाठ करावा. या दोन्ही गोष्टी नाही जमल्या तर विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा तरी जप नक्कीच करावा. तसेच आपल्याला पितरांची जी काही सेवा करता येत असेल ती सेवा या दिवशी नक्कीच करावी, कारण का प्रत्येकाच्या घरी पितरांची सेवा करण्याची पद्धत वेगवेगळी असते. त्यामुळे आपल्या घरातल्या पद्धतीप्रमाणे पितरांची सेवा तर नक्कीच करावी, कारण का आपल्या कुलदेवतेप्रमाणेच आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळणंही खूप गरजेचं असतं.
अक्षय तृतीयाच्या दिवशी दानालाही तितकंच महत्त्व आहे. या दिवशी आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्याला जमेल तसं दान मात्र नक्कीच करावं. अन्नदान केल्याने आपले स्वामी तर नेहमी प्रसन्नच असतात. अन्नदान ही खूप छान अशी सेवा आहे आणि या दिवशी तर अन्नदान नक्कीच करा, कारण का या दिवशी जे अन्नदान करणार आहे त्याचा क्षय होणार नाही, उलट ते कितीतरी पटीने आपल्याला प्रभाव देणार आहे. त्यामुळे या दिवशी काही नाही जमलं तर या 2-3 गोष्टी तरी नक्कीच विकत आणा, कारण का सध्या सोन्याचा उच्चांक तर भयानक वाढलेला आहे. त्यामुळे ह्या आपण वस्तू नक्कीच विकत घेऊ शकतो. लक्ष्मीला आवडणारी म्हणजे पिवळी कवडी, तिचा भाऊ मानला गेलेला शंख, आणि नाही यामधलं काही जमलं तर खडे मीठ, खडे मीठही नाही भेटलं तर आपण साधं मीठही आणू शकतो. त्यामुळे ह्या सेवा करा आणि महालक्ष्मीचा, विष्णूंचा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.